जिथे गाव तिथे आमची gavakadachibatmi.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिंदगी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिंदगी गाव या कार्यक्रमाला शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संदीप शिरटकर, शिक्षणप्रेमी नितीन बैस, उपाध्यक्ष सुरेश वानखेडे, शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य सुरेश पाटील, शूर मराठाचे तालुका प्रतिनिधी गजानन वानखेडे, शाळेचे मुख्याध्यापक एस जे पाटील उपस्थित होते.
आज सिंदगी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती साजरी करीत आहोत. या निमित्तानं जमलेले सर्व गावातील प्रतिष्ठित नागरिक, सरपंच, पोलीस पाटील, शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य, उपाध्यक्ष, सर्वजण, पत्रकार, विद्यार्थी उपस्थित, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संदीपजी शिरटकर आणि उपाध्यक्ष सुरेशजी वानखेडे आणि शिक्षण तज्ज्ञ नितीनजी बैस, सदस्य सुरेश पाटील, त्याचबरोबर गावचे प्रमुख पोलीस पाटील, त्याचबरोबर पोलीस पाटील बालाजी वानखेडे आणि त्याचबरोबर सिंदगी मोहपूरचे सरपंच परमेश्वरजी खोकले यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिंदगी गाव येथे मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली.